उद्देश हा आहे की पदरात तर काहीच पडून नाही राहिलं, नुसतं आंदोलन चाललंय आणि भरकटल्यासारखा सारा दिसायला लागलं वातावरण. गावात पण ह्या गोष्टीचा खूप त्रास होतोय. दहा महिने कुठलंच गाव एवढा त्रास सहन करणार नाही, एवढं सज्जन गाव आमचं आहे. दुर्दैव वाईट याचं वाटतं. काल थोडं ऐकलं आम्ही, पाच हजारापासून वीस हजारापासून दहा हजारापासून पंधरा हजारापासून पैसे देऊन आमिष देऊन सह्या घेतल्याचं असं ऐकण्यात आलं. वाईट याचं वाटतं, ज्या गावाने मनोभावे इमाने इतबारे जी सेवा केली ते गाव असं दोन आणि पाच हजाराला ऐकण्यासारखं त्याचं मोल तुम्ही करू शकत नाही. त्याच गोष्टीची मनाला खंत वाटली आणि म्हणून आज हा निर्णय घेण्यात आला की आपण आता कुठेतरी ह्या गोष्टीला गावाच्या बाबतीला गावाला शांती लागावं. गावातील खूप लोक घरी येऊन बोलतात, फोन करून बोलतात, अरे कुठेतरी आता थोडंसं थांबा बाबा गावात. ठीक आहे, आमचं मत नाही, चालू चालू द्या, आंदोलन चालू द्या, पण त्याला एक थोडंसं काहीतरी आता कालांतर थोडासा वेळ आंतरवाली सांडल्यानंतर कोणतं वडीगोद्रीत घ्या, आजूबाजू एखादं गाव घ्या, एकाच गावात आता हा किती दिवस ताण सहन करायचा असा. त्या अनुषंगानं एकच विचार केला, मराठा आंदोलनात जी दिशा चालू होती ती दिशा त्याच पद्धतीने चालावी. जे आपल्याला काय मुद्दे असतील आपल्या शासनासंघ म्हणून आपण भांडून आपले करून घ्यावे. फक्त उपोषण केलं की गर्दा इतका वाढतोय आणि गर्दी वाढल्यानंतर त्रास त्याचा गावाला बी होतोय, सगळ्यालाच त्रास होतो. लोक समोर येऊन कोणी बोलत नाही, पण खाजगीत बोलताना खूप लोक खूप चर्चा करतात. खूप सहा महिन्यापासून आम्ही हा मनस्ताप सहन करतो. गेले दहा महिने झाले आंदोलन चालू आहे. इमाने इतबारे सेवा केली गावाने, इमाने इतबारे शंभर शंभर दीड दीडशे एकर जमीन दिली. कधी पिकाचं ना नासाड झाली त्याचं पाहिलं नाही. प्रत्येक आता हा सारा महाराष्ट्र जाणतो, सारा भारत देश जाणतो. आंतरवाली सर्च केल्यानंतर आंतरवालीना किती तकलीफ सहन केली, परिसरातल्या गावाने तकलीफ सहन केली त्याची. खूप गुन्ह्यागोविंदानं वागणारे लोक आहे आमच्या गावात, कधीही कुठल्या अशा केसेस भानगड नव्हत्या. असो, एवढंच या विषयावर बोलायचं. आणि
सर सर कोणता नेमका नेम
साहेब साहेब जिल्हाधिकाऱ्यांची तुम्ही भेट घेतलेली आहे, काय नेमकी मागणी केलेली आहे?
मागण्या ह्याच केल्या. मागण्या म्हणजे आता हे आंदोलन थोडा आता या उपोषणाचा कार्यक्रम थोडा स्थगित करण्यात यावा, थोडी गावाला थोडा रिलीफ भेटन. आता पाऊस पडायचा टाइम आला, कामाधंद्याचे दिवस आलेत, लोक सारखे त्याच्यात गुंतून पडतात. या हिशोबानं थोडंसं एक तर स्थगिती द्या, नाही तर कुठेतरी बाजूला दुसऱ्या एखाद्या ठिकाणी त्यांनी करावं. आमची न करण्याला आमची इच्छा नाही. आम्ही कुठे आम्ही पहिल्यापासून पहिल्या दिवसापासून प्रामाणिकपणाने त्यांच्यासोबत होतो.
काय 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 त्रास
जिल्हाधिकाऱ्यांनी
पैसे घेऊन कोणी सहाय्य
होतो काय
काय सूचना
केलं म्हणजे अ, नाव नको आहे आम्हाला, पण अ, जा- जरांगे पाटलांच्या बाजूने सहाय्य केला का पैसे घेऊन?
काय त्रास होतो नेमकं गाव गावकऱ्यांना काय त्रास होतो तुम्हाला आंदोलनाचा?
पैसे घेऊन जे आरोप केला तुम्ही सहाय्य केला.
नाही, आता सर आता तुम्ही सांगितलं ना, पा- पाच पाच दोन दोन हजार रुपये घेऊन सह्या केल्या त्याचा.
असं हे त्यांनी केला आरोप, त्यांनी केला आरोप गाव गाव गावकऱ्यावर.
जरांगे पा जरांगे पाटलाच्या आंदोलनाचा तुम्हाला नेमकं काय त्रास होतोय?
तुम्ही जो आता पैसे घेतल्याचा आरोप केलेला आहे त्या पै-
नाही त्रास म्हणजे या त्रास हाच की गावात आता लोक खूप जमतात, खूप हे होतात, त्याची रहदारी रस्त्यावर मुख्य रस्ता येण्या जाण्याचा आहे आणि जाती सलोखा नीट ठिकाणावर आहे ना.
खूप गुन्ह्या गोविंदांना वागणारे लोक ते आता थोडा द्वेष करायला लागले. अशी परिस्थिती.
म्हणजे अ, पैसे जो घेतलेले आहेत ते जरांगे पाटलांच्या बाजूने घेतलेले आहेत, ते जरांगे पाटलांच्या विरोधात घेतले आहेत.
नाही, असं असं त्यांचं म्हणणं आहे की बाबा लोकांना पाच पाच दोन दोन हजार रुपये देऊन सह्या घेतल्या निवेदनावर, असं त्यांचं मत आलं.
म्हणजे तुम्ही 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 सह्या घेतल्यात, लोकांना पैसे देऊन तुम्ही सह्या
हा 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 असं असं
या निवे-
घेतल्यात असं
असं
निवेदनावर किती ग्रामस्थांचे सह्या आहेत आणि कोणकोणते पदाधिकाऱ्यांचे सह्या आहेत?
त्यांचा आरोप आहे.
शंभर शंभर सव्वाशे लोकांच्या गाव ग्रामस्थांच्या सह्या अजून बी सह्या येतील त्यात गावातल्या, आणि ग्रामपंचायतचे पाच मेंबर सुद्धा आमच्या सोबत त्याच्यात सह्या केलेल्या आहेत.
काय नाव आहे तुमचं?
माझं नाव किरण तारक.